गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन दिवसामध्ये स्वागत आहे. आणि आता आपण इथून चेकआउट करत आहोत. आणखीन तयारी झालेली आहे, सगळ्या बॅगा काढल्यात, सगळ्यांची तयारी झाली. आणि मेन म्हणजे सकाळचे 5:30 वाजलेत. सकाळच्या 5:30 वाजता आम्हाला निघायचं आहे. आणखीन इकडे सकाळच्या 5:30 वाजता दिवस उगवलेला आहे. आजच्या दिवसाची आणि आजच्या प्रवासाची सुरुवात आपण करत आहोत. आणखीन आपण चाललो आहे आता राणीखेतला. तर हां, काल छोट्या छोट्या दोन गाड्या होत्या, पण आज एकच बस असणार आहे. आणखीन जास्त मोठा क्राऊड नाही आहे, लिमिटमध्येच क्राऊड आहे. आणखीन मज्जाही येते. तर काल आम्ही खूप मज्जा केली बसमध्ये, तर आज पण मज्जा करतच आपण जायचं आहे. कदाचित 4-5 तासाचा प्रवास आहे असं म्हणतायत देवेंद्र भाऊ, तर बघूया आपण. आणखीन आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर येत आहे ना? तर आम्ही आता इथे थांबलो आहे, जो आमच्यासाठी नाश्ता करून आम्ही बांधून आणला होता देवेंद्र भाऊंनी, तो खाण्यासाठी. येते काय आजचा नाश्ता काय आहे?
कांदे पोहे आणि कलिंगड.
तर छान प्रकारे असे छान सुंदर असे पोहे झाले होते. ते पोहे आणि कलिंगड खाऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. अशा प्रकारेच आम्ही अशी मजा मस्ती हसत खेळत आमचा प्रवास चालू होता. आणखीन खूप आम्ही धम्माल करत होतो, एन्जॉय करत होतो. ते करताना खूप मज्जा येत होती, सगळेच आनंद घेत होते. आणखीन हे करता करता प्रल्हाद भाऊ म्हणाले की तुम्ही सगळ्यांचा इंटरव्ह्यू घेतलात, आता मी तुमचा इंटरव्ह्यू घेतो.
त्यांना एक असा प्रश्न विचारतो की ही तुम्हाला जी चॅनलची जी
तर ते माझा इंटरव्ह्यू इथे घेत होते.
आवड ही कशी निर्माण झाली आणि ती आवड तुम्ही कशी पुढे प्रगत केली, जरा प्लीज बोला.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आणखीन झोप आली असेल तर प्लीज जरा सगळ्यांनी हात वरती करा.
चॅनलची आवड म्हणजे काय झालं ना, मी पहिला मला माझ्या मुलाचा चॅनल होता. माझ्या मुलग्याने स्वतःचं चॅनल ओपन केला, आणखीन तो व्हिडिओ वगैरे बाहेरचे वगैरे करत होता आणि मी मोस्टली त्यात पडणार नव्हते, कारण मला त्यातलं काही येत नाही, म्हणजे एडिट असं ह्याच्यामध्ये मी खूप मागे आहे. नंतर ना बिग बॉस मला खूप आवडतो बघायला, डिबेट. तर मी स्वतः दुसऱ्यांच्या चॅनलवरती डिबेटला जायची. बिग बॉस चालू असलं की किंवा काय कोणत्या पण गोष्टीचा डिबेटसाठी ॲड व्हायचं पण. तर तेव्हा माझा मुलगा म्हणाला की मम्मी, तू जेवढा वेळ दुसऱ्याच्या चॅनलवरती देतेस तेवढा वेळ तू तुझ्या चॅनलला दिलास ना तर आपला चॅनल ग्रोथ होईल.
पुढे बोलतो गाणं. थोडा प्यार, थोडा प्यार चाहिए, चाहिए, थोडा प्यार, थोडा प्यार चाहिए, जाने मन बदन तेरी जान मानिए, चाहिए थोडा प्यार, थोडा प्यार चाहिए.
हॅलो, बघताय, सुंदर आहे ना? माझ्या मागे मस्त असं दृश्य. आणखी आम्ही आता इथे जेवायला थांबलोय. ॲक्च्युली खूप छान वातावरण आहे, थंड वातावरण आहे. ऊन आहे एवढं तरीसुद्धा थंड वातावरण आहे. बघण्यासारखं आहे, खूप छान. आताचे वाजले 2:30, 2:30 वाजता सुद्धा त्याच्या डोंगरवरती तुम्हाला धुकं दिसतंय. जे विचार करा, हे किती थंड हवेचं ठिकाण आहे. छान आहे ना?
Few moments later.
Hello hello, तर सॉरी, यावेळीचा आपला जो मेनू होता तो दाखवायला मिळालाच नाही, कारण आम्ही आल्याला लगेच जेवायला बसलो. आणखीन लगेच इकडे रूम पण भेटली आपल्याला आणि आपण इथेच 2-3 दिवस स्टे करणार आहोत ह्या रूममध्ये. इथेही खूप छान रूम आहे. आणखीन फ्रेश झालो आता. आता फटाफट चेंज करून परत आपण भीमताल म्हणजेच लेक आहे, लेकवरती फिरायला जायचं आहे. आता तर पटापट आपण रेडी होऊया, कारण पहिलाच आपल्याला जेवणाचं, बरं मी जेवणामध्ये काय होतं सांगते मी. पुलाव होता, परत पुरी भाजी, छोलेची भाजी होती, आणखीन गुलाबजामुन होते. तर हे जेवण होतं. तर आता फटाफट आपण रेडी होतो आहे. तर आपण आता रेडी झालो फिरायला जायला.
आणि आता आम्ही भीमतालला जातोय ना, भीमतालला चाललो आहे.
भीमताल एन्जॉय.
एन्जॉय. चला मग आपण फटाफट जाऊया, कारण आपण लास्टला राहिलो म्हणून. ओके चल. तर आम्ही उतरले गाडीतून, पण गाडी पार्किंग खूप लांब आहे म्हणून आम्हाला चालत जावं लागतंय. तर कमीत कमी 1 किलोमीटर आहे म्हणे. ठीक आहे, मग तेवढं आम्हाला चालत जायचं आणि तेवढं जायचं आहे. तर बघूया आता, आलोय ते खरं. सुंदर हा निसर्ग आणि हा निसर्गाचा हा भीमताल तलाव लेक. आणखी आपल्याला इकडे जायचं आहे, हे जे दिसतंय बोटिंग, तिकडे जायचं आहे. हां काय, तर इकडे गडबड चालू आहे सगळ्यांची बोटीत बसण्यासाठी. आणखीन बाबा हे तर आपल्याला काही नवीन नाही आहे, कारण आपण रंकाळ्यावरती पण बोटिंग करतो, आणखीन आपला कांडवण डॅमवरती पण आपण मस्त केलेलं आहे, त्यामुळे हे काही नवीन नाही. हां, फक्त हे थोडंसं लेक आणखीन थोडा मोठा आहे आणि इथं निसर्गाच्या सानिध्यात म्हणू शकता तुम्ही. घरांची ठेवण, हॉटेल्स किंवा डोंगर हिरवीगार असं छान आहे. मी या सगळ्यांना पाठवून दिलंय, मी काय गेली नाही आहे याच्यामध्ये. कोण कोण गेलं बघूया आपण. तर एक आहे इकडे, इकडे बोटिंग चालू आहे सगळ्यांची. हे इकडे एक आहेत आपले फॅमिली, आरामचे मम्मी पप्पा, आजी आजोबा. आणखीन इकडे हे आपले फॅमिली बसती आहे. इकडे मावशी काका, आणखीन त्यांना बसायला पाठवलं. शीतल, मी नाही गेली बसायला.
मावळता सूर्य आणि ही पाण्यात पडलेली ही सूर्याची किरण किती सुंदर. तर अशा प्रकारे आमचा ग्रुप तलाव विहार करून या अशा बोटिंगचा आनंद घेऊन एक एक बोट आमची किनाऱ्याला लागत होती. तर हा आहे भीमतालमधील चौक आहे, जो तलावाच्या जवळच आहे. मार्केटही तिथेच आहे. आणि असं मस्तपैकी आपण बोटिंगचा आनंद घेऊन इथे वेळ झाली होती चहाची, म्हणून आम्ही इथे सगळे इकडे चहा घेण्यासाठी संध्याकाळचा आणखीन प्रल्हादने जे आणले होते ना गरम गरम जिलेबी, त्याचा आम्ही आनंद इथे या मार्केटमध्ये घेतला. खूप छान जिलेबी होती, कडक, एवढ्या सुंदर होत्या, खायला खूप टेस्टी होत्या. उत्तराखंडमध्ये सुद्धा ही जी आमच्या गावाला असते ना, कोण मखमली म्हणतं, कोण करंजीचं म्हणतं, तर हे झाड आहे. हां, खूप छान. म्हटलं हे आपल्याकडे पण असतं आणि इकडे बघा उत्तराखंडमध्ये पण आहे हे.
चला चला, उभे राहा, उभे राहा, ग्रुप फोटो.
हे आपलं हॉटेल आहे सुंदरधर. नाव काय हॉटेलचं? सुंदरधर.
बघा, मराठी कुठपर्यंत पोचले उत्तराखंड.
बघा हा यार, मराठीमध्ये नाव आहे हा. सुंदरधर घर आहे की घर, सुंदर घर. ओके. तर आजचा दिवस आपण फिरून वेळ आलेली आहे आमच्या माऊली टूर्स ऑर्केस्ट्राची आणि ती सुरुवात केली इथे देवेंद्र भाऊंनी. आणखीन आमच्याकडे गायक खूप यार आहेत आमच्या ग्रुपमध्ये, तर त्याच्यामध्ये एक तर आहेत आपले देवेंद्र भाऊ, त्यानंतर साळुंके फॅमिली, दोन्ही हजबंड वाईफ खूप छान गाणं गायलं त्या दोघांनीसुद्धा, आणि आमचा सुनील खूप छान गाणी गात होती आणि इतका आम्ही आनंद घेतला आहे त्याच्यामध्ये, तर तुम्हीसुद्धा तो आनंद घ्या.
अगर कहो तो मैं सुनाऊं तुम्हें हंसी कहानियाँ, सुबह कदम तुम जहाँ जहाँ रखो, ज़मीं को आसमां बनाओ, सितारों से सजाओ। अगर तुम कहो मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरज़ू जगाऊं, अगर तुम कहो।
तर आम्ही खाली आमचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता, तुम्ही बघितला असेल. सगळ्यांनी भरपूर गाणी, डान्स केलेला होता, एन्जॉय केले सगळ्यांनी. गाणी तर अप्रतिम म्हणत होते, पण आता काय आहे ना, आपल्या त्या कॉपीराईटमुळे गाणी टाकता येतात की नाही बघूया. राहिली गोष्ट जेवणाची, एवढे सगळे गुंग होते ना गाण्यामध्ये वगैरे. तर आजचं जेवण, आज संडे आहे, तर चिकन होतं, चिकन मसाला, भाकरी आणि राईस. तर जेवलं आहे. खूप थंडी आहे, शॉल घेतलं तरी थंडी जात नाही आहे. स्वेटर आणलं असतं बरं झालं असतं असं वाटतं आहे. आणि आता झोपायचं आहे, कारण सकाळी उद्या लवकर उठायचं आहे, 6 वाजता निघायचं आहे. तर आपण हा आजचा दिवस इथे संपूया आणि उद्याच्या दिवसाची वाट पहा. तोपर्यंत लाईक, हो हो एक मिनिट, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या भेटूया आपण एक नवीन दिवस घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.